घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
झरे, तालुका आटपाडी परिसरामध्ये गतवर्षी सप्टेंबर सन 2023मध्ये अवकाळी पावसाने द्राक्ष बागा व इतर बागांचे नुकसान झाले होते. फळबागांचे नुकसान झाल्यानंतर तालुका कृषी अधिकारी यांनी पंचनामा करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे कृषी सहाय्यक सागर ठोंबरे यांनी विभूतवाडी, गुळेवाडी, कुरुंदवाडी या गावातील जवळपास 47 शेतकऱ्यांच्या बागांचे पंचनामे केले होते. पण ठोंबरे यांनी आठच प्रस्ताव पाठवल्याने त्यांचेच पैसे मिळाले. याबाबत कृषी सहाय्यक सागर ढवळे यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जाब विचारला. नुकसानग्रस्त शेतकरी व कृषी सहाय्यक यांच्यामध्ये बराच वेळ बाचाबाची सुरू होती. त्यामुळे गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संबंधित प्रस्तावाला लागणारी कागदपत्रे हे कृषी सहाय्यक सागर ठोंबरे यांच्याकडे दिली होती. कृषी सहाय्यक यांच्याकडे शेतकऱ्यांनी कागदपत्रे दिल्यानंतर आपली कागदपत्रे तालुका कार्यालयात जमा झाली नसल्याने कृषी खात्याचा कारभार यामुळे चव्हाट्यावर आला आहे. कृषी सहाय्यक सागर ठोंबरे हे याबाबत काहीही बोलायला तयार नाहीत. याबाबत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून मिळालेली माहिती अशी की झरे परिसरात कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत असणारे सागर ठोंबरे यांनी गतवर्षी नुकसानीचे पंचनामे केले होते. मोठ्या विश्वासाने येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यक यांना हवी ती कागदपत्रे सादर केली होती. परंतु सागर ठोंबरे यांनी शेतकऱ्यांनी दिलेली कागदपत्रे कार्यालयामध्ये जमाच केली नाहीत. कागदपत्रे जमा का केली नाहीत असे शेतकऱ्यांनी जाब विचारला असता त्यांच्याकडे ठोस असे कोणतेही उत्तर नव्हते. सागर ठोंबरे यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जाब विचारला त्यावेळेला शेतकऱ्यांना त्यांनी मी आठच प्रस्ताव तालुका कार्यालयामध्ये जमा केले आहेत असे उत्तर देताच येथील नुकसानग्रस्त शेतकरी आक्रमक झाले. जर कृषी सहाय्यक स्वतःच शेतकऱ्यांचे नुकसान करत असतील तर शेतकऱ्यांनी विश्वास कोणावर ठेवायचा? निसर्गाने तर शेतकऱ्यांच्या बागांचे नुकसान केलेच, नुकसान केलेल्यांचे पंचनामे झाले, शेतकऱ्यांनी कागदपत्रे दिली पण ती कागदपत्रे पोहोचली नाहीत. मग शेतकऱ्यांनी दिलेली कागदपत्रे कुठे गेली हा गंभीर प्रश्न आहे. Bureau report, 7 Star News, Vita.